देशी विचार व संकल्पना आणि सामाजिक समरसता असे प्रकारचे जे विविध महत्त्वाचे विषय आहेत त्यांच्यावर आज चर्चा होणार आहे. मी आपल्याला आज या महत्त्वाचे दिवशी फक्त इतिहासाची काही कथा सांगणार नाही आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे दूरदृष्टीचा विचार होता आणि त्यांची जे काही नेतृत्व शैली होती त्याच्याबद्दल थोडा प्रकाश टाकणार आहेत. आपल्याला माहिती आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज हे असामान्य कौशल्य, नवकल्पना आणि शौर्याचे प्रतीक होते. त्यांनी त्या काळात त्यांची दूरदृष्टीने एक अभूतपूर्व साम्राज्याचा निर्माण केला आणि आज जे आपण मॅनेजमेंट प्रिन्सिपल्स जे काही मोठे मॅनेजमेंट स्कूल्समध्ये शिकतो त्यांच्या जर जीवन आपण पाहिलं तर आपल्याला ती सर्व शिकवणी एकदम चांगली पद्धतीने मिळेल. मित्रांनो, महाराजांचे जे नाव होते ते फक्त शौर्य, तलवार आणि मराठा साम्राज्याचे अभिमानाशी निगडीत नव्हते. ते एक उत्तम रणनीतिकार आणि कुशल व्यवस्थापक होते.